नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक रेसिपी, मस्त चटपट आणि होणारी झटपट अशी रेसिपी. आणि आलू बघून तुम्हाला समजलंच असेल ही रेसिपी काय आहे ते. तर मी बनवणार आहे आज आलू पराठा. तर त्याच्यासाठीच इकडे मी आलू उकडून घेतले आहे. मी 4 आलू उकडून घेतले आहे. आमच्यासाठी तुम्हाला हवं तितकं तुम्ही घेऊ शकता तुमच्या क्वांटिटीनुसार. आणि आलू उकडून घेतले आणि त्याला एका भांड्यामध्ये आहे ना छान जे आलू आहे ना मॅश करून घ्यायचे, पूर्ण असं बारीक बारीक मॅश करून घ्यायचे. आणि मग आहे ना त्यात आपलं कणिक मिसळायचं. जो प्लेट दिसत आहे ना त्या प्लेटभर आणि प्लस थोडीशी कणिक टाकली मी त्यात, ते काही मी क्लिप घेतलं नाही. आणि ते कणिक मिक्स केल्यानंतर आपण गव्हाचं कणिक, गव्हाचं पीठ टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर बाकीचे जिन्नस घालूयात. इकडे आहे ना मी मीडियम साईजचा कांदा छोटासा म्हणजे बारीक बारीक चिरून घेतला आहे. आणि त्यानंतर आहे ना तुम्हाला कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर घालू शकता नाहीतर नाही, पण त्याची टेस्ट खरंच चांगली येते म्हणून मी कांदा घालते. आणि त्यानंतर कोथिंबीर पण अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि कोथिंबीर पण टाकायची आहे. त्यानंतर लसूण 2-4 लसूण पाकळ्याची जी पेस्ट केली आहे, पेस्ट म्हणजे ठेचून घेतला आहे ते घातलं आहे त्यात मी. आणि हो, लसूणची जी पेस्ट आहे ना ते टाकायची, त्यामुळे आहे ना टेस्ट खरंच चांगली येते. आणि त्याच्यानंतर घालूयात आपण सुके मसाले. त्यात मी घातली आहे मिरची पावडर. मिरची पावडर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मिरचीची पेस्ट पण घालू शकता, आपली जी हिरवी मिरची असते त्याची. पण मी हिरवी मिरची मला नाही आवडत, मला इथं तिखटच आवडते म्हणून मी तिखट घातला. त्यानंतर तिथे रंग येण्यासाठी हळद पावडर घातली. त्यानंतर 2 चमचे धनिया पावडर घातली. धनिया पावडर घातल्याने त्याची टेस्ट खूप सुंदर येते पराठ्यात, टेस्टी लागतात त्याच्यामुळे. त्यानंतर चवी पुरतं मीठ घातलं आहे. आणि हो, तुम्ही तिखट पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे किंवा नको पाहिजे त्यानुसार तुम्ही त्यात तिखट ॲड करू शकता. हे सगळे जिन्नस घातल्यानंतर हो, त्यात तुम्ही एक वस्तू ॲड करू शकता, तीळ पण ॲड करू शकता, पण मी तीळ ॲड नाही केलं. आणि चांगला मग हा गोळा आहे ना मळून घ्यायचा आहे. आणि हो, ही गोष्ट लक्षात ठेवा, गोळा तयार करताना बिलकुल पाणी घालायचं नाही, कारण की जो आलू आहे ना त्यातच आपलं पूर्ण ओलावा असतं, मॉइश्चर असतं त्याच्यामुळे. तर पूर्ण असा चांगला गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही त्याला चांगले मळलेत ना तो आपोआप चांगला सॉफ्ट गोळा तयार होतो त्याचा. तर मी बिलकुल त्यात एक थेंबही पाणी ॲड केलेला नाही आहे. तर असा छान माझा गोळा तयार झाला आहे. त्यानंतर मी पराठे लाटायला घेतले आहे. तर चला मी इकडे पराठे लाटत आहे.
तुम्हाला पहिला पराठा लाटून दाखवते, पण याचं एक निगेटिव्ह पॉईंट पण आहे. एक पराठा लाटायला थोडंसं तुम्हाला त्रास होईल, कारण की त्यात आलू मिक्स आहेत ना आपले, तर थोडं मऊशीर होतो एकदम आपल्या तो कणकेचा गोळा. पण एकदम जो आपला पराठा आहे ना, एक पूर्ण शेप राऊंड शेपमध्ये होणार नाही. थोडं जे काठ आहेत ना पराठ्याचे, ते थोडंसं फुटल्यासारखं होईल, कारण की जे आलू आहेत त्याच्यामुळे. पण खरं सांगू का, ही जी रेसिपी आहे ना, या टाईपमध्ये मी जे करते ना, ते खरंच खायला खूप सुंदर टेस्टी लागतात. तर इकडे मी पराठा हे बघा लाटून घेत आहे. आणि ही जी रेसिपी आहे ना, तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही जर एकदा करून बघितले, तुम्ही जर खाऊन बघितले, खरंच खूप चांगली लागते आणि आपल्या मुलांनासुद्धा टिफिनवर देण्यासाठी खूप चांगली आहे ही रेसिपी. तर मी इकडे पराठा लाटून घेतला आणि तव्यावर छान शेकून पण घेतला. आणि हो, तुम्हाला जर मुलांना द्यायचं असेल तुम्ही तूप घालून देऊ शकता, नाहीतर तुम्हाला मोठ्यांना खायचं असेल तुम्ही तेल घालून पण त्याला छान शेकू म्हणजे तो भाजू शकता पराठा. तर हे बघा, मी इकडे पराठा भाजत आहे आणि जो हा पराठा आहे ना, बिलकुल कडक होणार नाही, एकदम मऊ आणि लुसलुशीत असा पराठा आणि एक नंबर टेस्टीसुद्धा होणार आहे. तर हे बघा किती छान माझा पराठा शिजतो आहे इकडे. आणि हे पराठे आहे ना, माझ्या अहोंना, मला आणि माझ्या अद्दूला पण खूप आवडतं. तर अधेमध्ये मी ही रेसिपी करत असते. कोणी कोणी आहे ना आलूची चटणी बनवून ती स्टफिंग पोळीमध्ये भरून पोळी लाटतात, मग नंतर ते तव्यावर शेकतात. पण मी तसं न करता ही रेसिपी मला आवडते आणि याची टेस्ट पण खरंच खूप चांगली लागते. तुम्ही करून नसाल बघितले तर ही अशी रेसिपी एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल, मला खात्री आहे. तर हे बघा, माझा पराठा इकडे रेडी झालेला आहे. आणि हा पराठा तुम्ही हातात पकडून जर मुरगळले तर इतका इझिली हा हे होतो ना, मोडतो ना, खूप सुंदर आणि सॉफ्ट. हे बघा, मी तुम्हाला मोडून पण दाखवत आहे. आणि अशी गरम गरम पराठे खायला इतकं सुंदर लागतात ना, खूप सुंदर लागतात. तर हा माझा पहिला पराठा रेडी झाला आहे. मी पहिले बाकीचे सगळे पराठे करते, मग तुम्हाला भेटते. आणि हे बघा, बोलता बोलता पण माझे पराठे सगळे रेडी झाले आहे. आणि हे बघा, इतके अप्रतिम पराठे झाले ना, खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. खूप चांगली आणि चटपटी लागते खायला आणि मुलांना टिफिनमध्ये द्यायला तर बेस्टच आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, एकदा आवर्जून बघा आणि करूनही बघा घरी. एकदम झटपट होते, कमी साहित्यात, याला काही लागत नाही. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.